Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
चालू शैक्षणिक वर्षातील अंतिम सत्र परीक्षा काल शुक्रवारी संपल्या. त्यानंतर 26 एप्रिलपासून विद्यार्थ्यांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणार आहेत, पण शिक्षकांना 5 मेपर्यंत शाळेत यावेच लागणार आहे. रमजान ईद आणि वेळ अमावस्येची सुट्टी कामाच्या दिवशी घेतल्याने शिक्षकांची उन्हाळ्याची सुट्टी 2 दिवस लांबणार आहे. दरवर्षी शैक्षणिक वर्षातील 220 दिवस विद्यार्थ्यांना अध्यापन होणे आवश्यक आहे. त्यात इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेचे दिवस वगळून शैक्षणिक वर्षात किमान 800 तास, तर इयत्ता सहावीच्या पुढील विद्यार्थ्यांना 1000 तास अध्यापन बंधनकारक आहे. त्यानुसार अध्यापनाच्या तासांचे नियोजन अपेक्षित असते. या पार्श्वभूमीवर यंदा पहिल्यांदाच महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात अंतिम सत्र उरकण्याची शाळांची पद्धत बंद केली. एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यापासून सुरू झालेली अंतिम सत्र परीक्षा 25 एप्रिलपर्यंत चालू राहिली. शुक्रवार 25 एप्रिल 2024-25च्या शैक्षणिक वर्षातील विद्यार्थ्यांचा शेवटचा दिवस. 26 एप्रिलपासून विद्यार्थ्यांना सुट्ट्या लागतील. 1 मे रोजी शाळांकडून विद्यार्थ्यांचा वार्षिक निकाल जाहीर होईल. त्यानंतर देखील शिक्षकांना पुढचे 4 दिवस शाळेत जावे लागणार आहे. दरम्यान पटसंख्या कमी होत असल्याने अनेक शिक्षकांवर अतिरिक्त होण्याची टांगती तलवार असल्याने पुढील शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी शिक्षकांना पटसंख्या वाढीसाठी देखील प्रयत्न करावे लागणार आहेत.